आपण पाहत आहात LIVE BHARAT मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अशोक धोडी अपहरण व हत्या प्रकरणाला चार महिने उलटूनही मुख्य आरोपीसह इतर आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेले नाहीये. अजूनही मुख्य आरोपीसह इतर आरोपी फरार असल्याने या प्रकरणात पोलीसही सहभागी नाहीत ना, असा प्रश्न देखील उपस्थित केला जाऊ लागलाय. जिल्ह्यातील सर्वात मोठा दारू माफिया असल्याने पोलिसांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आर्थिक संबंध असल्यानेच आजपर्यंत अविनाश धोडी हा दारू माफिया मुख्य आरोपी मोकाटच असल्याचा आरोप कुटुंबियांनी उपस्थित केलाय.
माझ्या वडिलांची हत्या होऊन आज अ, पाच महिने उलटायला आलेले आहेत. त्यामधनं एकही आरोपी हजर अ, हजर किंवा पकडला गेलेला नाही आहे. त्यामधनं मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी आणि त्याचे साथीदार अ, मनोज राजपूत, दुसरा आशिष धोडी, हे ह्यामधनं एक पण आरोपी पकडले गेलेले नाही आहे. तर अ, हे लोकांना पळवण्यात अ, ज्यांच्या ज्यांच्या अ, हात असेल त्यांची चौकशी व्हाय व्हायला पाहिजे. आणि यांच्या दारूचा खूप मोठा धंदा आहे, पा- पाच करोडच्या महिन्याचा धंदा आहे. तर त्याच्यामुळे तो खूप मोठे मोठे हप्ते वगैरे द्यायचा, त्याच्यामुळे त्याला पकडला जात नाही आहे. काही कसं आहे ते आम्हाला समजत नाही आहे. आणि त्यांची अ, पोलीस यंत्रणामध्ये त्याचा कॉन्टॅक्ट वगैरे सर्व होता, म्हणून त्याच्यामुळे त्याला पकडला नाही जात आहे की कसं आहे ते आम्हाला समजत नाही आहे. तरी पण अजून आज पाच सहा महिने उलटायला आले तरी पण अविनाश रमण धोडी याला पकडला जात नाही आहे. आणि आप- आ- आता नवीन एस पी आलेले आहेत, त्यां- त्यांना आम्ही लवकरात लवकर भेटणार आहे आणि काय आहे हे प्रकरण त्यांच्या संदर्भात आम्ही बोलणार आहे लवकरात लवकर. आणि काय आहे ते थोडं लवकरात लवकर. या तपासात अ, पोल- पालघर पोलिसांना यश नाही मिळत असेल तर आमची अ, केसची तपास सी बी आय किंवा सी आय डीकडे द्यावी ही नम्र विनंती.
माझे पतिदेवचं अपहरण झालेलं ना आणि त्याची हत्या झालेली आहे. चार चार महिने होऊन गेलं ना, हा पाचवा चालू आहे. तरी ते चार तीन आरोपी आहे, ते अविनाश जण दोन त्याचे ते अविनाश रमण धोडी आणि तो राजपूत आहे आणि एक आशिष कोण आशिष धोडी का कोण आहे, हे तीन आरोपी अजून तरी फरार आहे ना, ते पकडलेले गेलेले नाही मिळत. म्हणून मला पूर्ण संशय आहे, थोडा पण सहभाग पोलिसांचा असेल म्हणून तो हजर होत नाही ना, ते पळवत असेल असं मला खात्री आहे. आणि त्याची बायको पण ती बिनधास्त फिरते न, मुली वगैरे न त्यांची फॅमिली आई वगैरे सगळे बहीण वगैरे ते बिनधास्त फिरतात ना, बिनधास्त आहे ते लोक. तो कुठे ना कुठे बायकोसोबत गोष्टी होत असेल न मिळत असेल म्हणून तो त्याची बायको बिनधास्त फिरत आहे, हसत फिरत फिरत आहे, मुली फिरत आहे बिनधास्त न ते सगळे, म्हणून कुठे ना कुठे त्यांची भेट होत असेल. मग न म्हणून अविनाश रमणची बायकोची चौकशी झाली पाहिजे, नाही तर त्यांना अटक झाली पाहिजे, म्हणून ते हजर होतील अशी मला विनंती आहे पोलीस साहेबांना.
सख्या भावाचं अपहरण करून निर्घृण हत्या करणारा अविनाश रमण धोडी पोलीस चौकीतून फरार झाला. त्यावेळी ज्या पोलिसांच्या हातातून निसटला त्या पोलिसांची चौकशी व्हावी अशी मागणी अशोक धोडी यांचा मुलगा आकाश धोडी यांनी केली आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांची बदली झाली असून सध्याचे नवनियुक्त पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांची सदर प्रकरणी धोडी कुटुंबीय भेट घेणार असून लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करणार आहेत. तसेच पालघर पोलीस सदर प्रकरण हाताळण्यास हतबल किंवा अपयशी ठरत असतील तर सदर प्रकरण सीआयडी किंवा सीबीआयकडे सोपविण्यात यावे अशी मागणी कुटुंबीय करीत असून लवकरात लवकर न्याय मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करीत आहेत.
ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी LIVE BHARAT मराठी आवाज जनसामान्यांचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा.